तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, डॅश डॅश यांनी ऑक्टोबर 2022मध्ये निवृत्त झाल्यापासून भारतीय स्पर्धा आयोगाचे अध्यक्षपद रिक्त आहे. तर योग्य उत्तर आहे श्री अशोक कुमार गुप्ता. तर श्री अशोक कुमार गुप्ता हे ऑक्टोबर 2022मध्ये सेवानिवृत्त झाल्यापासून भारतीय स्पर्धा आयोगाचे अध्यक्षपद हे रिक्त आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, G20च्या शाश्वत वित्त कार्यगटाची पहिली बैठक कोणत्या राज्यात झाली? तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. तर G20च्या शाश्वत वित्त कार्यगटाची पहिली बैठक ही आसाम या राज्यामध्ये पार पडली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारत सरकार 430 कोटी रुपये खर्चून पहिला कचरा ते हायड्रोजन प्रकल्प कोठे उभारणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. तर भारत सरकार 430 कोटी रुपये खर्च करून पहिला कचरा ते हायड्रोजन प्रकल्प पुणे या शहरामध्ये उभारणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, डॅश डॅश सरकारने नुकताच मासिक पाळीच्या सशुल्क रजेचा कायदा मंजूर केला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे स्पेन. तर स्पेन या सरकारने नुकताच मासिक पाळीच्या सशुल्क रजेचा कायदा मंजूर केला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारत आणि जपानने नुकताच कोणता सराव केला? तर याचं योग्य उत्तर आहे धर्मसंरक्षक. तर भारत आणि जपानने धर्मसंरक्षण हा सराव केला आहे आणि हा सराव कुठे केला तर तो जपानमधील शिगा प्रांतातील कॅम्प इमाझू येथे हा सराव पार पडलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारत आणि उझबेकिस्तानने उत्तराखंडमधील पिथौरागड येथे लष्करी सरावाच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन केले. तर तो कोणता चौथा सराव आहे? तर याचं योग्य उत्तर आहे डस्टिल्क 2023. तर भारत आणि उझबेकिस्तानने उत्तराखंडमधील पिथौरागड येथे डस्टिल्क 2023 या लष्करी सरावाच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन केले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, वेदांत समूह आणि तैवानचा फॉक्सकॉन यांनी एकत्र येऊन कोणत्या शहरात पहिले सेमीकंडक्टर उत्पादन युनिट उभारले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे धोलेरा या ठिकाणी. तर मित्रांनो, वेदांत समूह आणि तैवानचा फॉक्सकॉन यांनी एकत्र येऊन गुजरात राज्यातील धोलेरा या शहरात पहिले सेमीकंडक्टर उत्पादन युनिट उभारले आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. सॅफ चॅम्पियनशिपची 2023 आवृत्ती दक्षिण आशियातील सर्वात प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा 21 जून ते 3 जुलै दरम्यान कोठे आयोजित केली जाईल? तर योग्य उत्तर आहे बेंगलुरू. तर बेंगलुरू या ठिकाणी सॅफ चॅम्पियनशिपची 2023ची आवृत्ती आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. भारत आणि मालदीव यांनी माले येथे चौथा डॅश डॅश संवाद DCD आयोजित केला होता. तर याचं योग्य उत्तर आहे संरक्षण सहकार्य संवाद. तर मित्रांनो, भारत आणि मालदीव यांनी माले येथे चौथा संरक्षण सहकार्य संवाद म्हणजेच DCD हा आयोजित केला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. ग्लोबल टेररिझम इंडेक्स म्हणजे GTIमध्ये भारत डॅश डॅशव्या क्रमांकावर आहे. तर योग्य उत्तर आहे 13व्या. तर मित्रांनो, ग्लोबल टेररिझम इंडेक्स GTIमध्ये भारत हा 13व्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. तर डॅश डॅश सरकारने अलीकडेच कोझिकोडमध्ये राज्याचा पहिला कचरा टू ऊर्जा प्रकल्प जाहीर केला. तर कोणत्या सरकारने? तर केरळ. तर याचं उत्तर आहे केरळ. तर केरळ सरकारने अलीकडेच कोझिकोडमध्ये राज्याचा पहिला कचरा टू ऊर्जा हा प्रकल्प जाहीर केला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. जागतिक वनीकरण दिनानिमित्त छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी कोणती योजना सुरू केली? तर याचं उत्तर आहे मुख्यमंत्री वृक्षसंपदा. तर जागतिक वनीकरण दिनानिमित्त छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी मुख्यमंत्री वृक्षसंपदा ही योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. आयकर विभागाने करदात्यांसाठी डॅश डॅश नावाचे मोफत मोबाईल ॲप सुरू केले आहे. तर योग्य उत्तर आहे AIS. तर आयकर विभागाने करदात्यांसाठी AIS या नावाचे मोफत मोबाईल ॲप सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच डॅश डॅश राज्यातील शिवमोग्गा विमानतळाचे उद्घाटन केले. तर योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर कर्नाटक या ठिकाणामधील शिवमोग्गा विमानतळाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी नुकतेच केलेले आहे. तर शिवमोग्गा असाही प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये की शिवमोग्गा विमानतळ कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर त्याचं उत्तर असेल कर्नाटक. लक्षात राहू द्या मित्रांनो, प्रश्न कसाही फिरून विचारला जाऊ शकतो.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, भारतीय इतिहासात प्रथमच डॅश डॅशमधील श्रीकृष्ण मंदिराने यांत्रिक हत्ती आणला होता. तर योग्य उत्तर आहे केरळ. तर भारतीय इतिहासात प्रथमच केरळमधील श्रीकृष्ण मंदिराने यांत्रिक हत्ती हा आणलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, 2023 T20 महिला विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. तर दक्षिण आफ्रिका या देशामध्ये 2023चा T20 महिला विश्वचषक हा आयोजित केलेला होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, भारतातील पहिली मरीना डॅश डॅश उडुपी जिल्ह्यातील बयुंदर येथे बांधली जाईल. तर मित्रांनो, मरीना म्हणजेच लहान बोटी किंवा नौका. मरीनाला लहान बोटी किंवा नौका असे देखील म्हटले जाते. ते कर्नाटकातील. याचं उत्तर आहे कर्नाटकातील. तर भारतातील पहिली मरीना ही कर्नाटकामधील उडुपी जिल्ह्यातील बयुंदर येथे बांधली जाईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 27 सप्टेंबर. तर 27 सप्टेंबर या दिवशी आपण जागतिक पर्यटन दिवस आज साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, भारतीय स्पर्धा आयोगाने CCCIच्या अध्यक्षपदी मे 2023मध्ये कोणाची नियुक्ती केली आहे? तर योग्य उत्तर आहे रवनीत कौर. तर भारतीय स्पर्धा आयोग म्हणजे CCIच्या अध्यक्षपदी 2023मध्ये रवनीत कौर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, RBIद्वारे नियमन केल्या जाणाऱ्या संस्थांसाठी ग्राहक सेवा मानकांचे पुनरावलोकन करण्यासाठी RBIने 2022मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? तर योग्य उत्तर आहे BP Kanungo. तर मित्रांनो, RBIद्वारे नियमन केल्या जाणाऱ्या संस्थांसाठी RBIने 2022मध्ये BP Kanungo यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, भारत संयुक्तपणे विकसित करीत असणारे सिटवे हे बंदर कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे म्यानमार. तर मित्रांनो, सिटवे हे जे बंदर आहे ते म्यानमार या देशामध्ये आहे आणि ते भारत संयुक्तपणे विकसित करत आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22, देशातील स्थानिक पातळीवरील जल बजेट सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे केरळ. तर केरळ हे देशातील स्थानिक पातळीवरील जल बजेट सुरू करणारे पहिले राज्य बनलेले आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, भारतातील पहिले 24 तास सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? तर याचं उत्तर आहे मोढेरा. तर मोढेरा हे गाव भारतातील पहिले असे गाव आहे की जे 24 तास सौर ऊर्जेवर चालते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, कोणाला 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार एप्रिल 2023मध्ये प्रदान करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे आशा भोसले. तर मित्रांनो, आशा भोसले यांना 2023चा लता दीनानाथ मंगेशकर हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, राष्ट्रीय जलविज्ञान प्रकल्पामध्ये कोणते राज्य अव्वल ठरले? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र हे राज्य राष्ट्रीय जलविज्ञान प्रकल्पामध्ये अव्वल राष्ट्र ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, सुदानमधून आपल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी भारताने एप्रिल 2023मध्ये कोणते ऑपरेशन राबवले होते? तर याचं उत्तर आहे ऑपरेशन कावेरी. तर मित्रांनो, सुदानमधून आपल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी भारताने ऑपरेशन कावेरी हे ऑपरेशन राबवले होते. कोणतं ऑपरेशन? ऑपरेशन कावेरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला CEO व अध्यक्षपदी सरकारने डॅश डॅश यांची नियुक्ती केली. त्याचं योग्य उत्तर आहे जया वर्मा सिन्हा. तर रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला CEO व अध्यक्षपदी सरकारने जया वर्मा सिन्हा यांची नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 28, एप्रिल 2023मध्ये डॅश डॅश येथे पहिल्या जागतिक बौद्ध शिखर परिषद 2023चे आयोजन केले होते. तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. तर एप्रिल 2023मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी पहिल्या जागतिक बौद्ध शिखर परिषद 2023चे आयोजन केले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे?
तर त्याचं उत्तर आहे 161वा. तर जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य निर्देशांक 2023मध्ये भारताचा 161वा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30, डॅश डॅशमधील कांगडा चहाला युरोपियन GI tag मिळाला आहे. तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्यामधील कांगडा चहाला युरोपियन GI tag हा मिळालेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, भारतातील सर्वाधिक निर्यात करणारा जिल्हा कोणता ठरला आहे? तर याचं उत्तर आहे जामनगर. तर जामनगर हा भारतातील सर्वाधिक निर्यात करणारा जिल्हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन. तर चीन या देशामध्ये 19वी आशियाई क्रीडा स्पर्धा ही पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, ढोलपूर करौली हा कोणत्या राज्यातील व्याघ्र प्रकल्प भारतातील 54वा व्याघ्र प्रकल्प म्हणून स्थापन करण्यास ऑगस्ट 2023मध्ये मान्यता देण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. तर ढोलपूर करौली हा राजस्थान या राज्यातील व्याघ्र प्रकल्प आहे आणि तो भारतातील 54वा व्याघ्र प्रकल्प म्हणून स्थापन करण्यासाठी सरकारने ऑगस्ट 2023मध्ये मान्यता दिली होती. मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न मागच्या परीक्षेत देखील रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, इस्रायलमधून आपल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी भारताने ऑक्टोबर 2023मध्ये कोणते ऑपरेशन राबवले? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन विजय हे ऑपरेशन राबवले होते. तर मित्रांनो, आपण पाहूया की भारताने अलीकडच्या काळात हाती घेतलेल्या बचाव मोहिमा कोणत्या कोणत्या आहेत ते. तर पहिली आहे ऑपरेशन गंगा. तर ऑपरेशन गंगा ही रशियाच्या युक्रेनवरील हल्ल्यानंतर युक्रेनमध्ये अडकलेल्या सर्व भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठीची ही मोहीम होती. तर त्याचं नाव काय होतं? ऑपरेशन गंगा. पुढचं पाहूया ऑपरेशन देवी शक्ती. तर तालिबानच्या अफगाणिस्तानावरील ताब्यानंतर काबूलमधून भारतीय नागरिक आणि अफगाण भागीदारांची सुटका करण्यासाठीची ही मोहीम होती, ज्याचं नाव होतं ऑपरेशन देवी शक्ती.
पुढचं पाहूया ऑपरेशन वंदे भारत. तर कोविड-19च्या महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठीची मोहीम कोणती होती? तर ऑपरेशन वंदे भारत. आणि पुढचं पाहूया ऑपरेशन समुद्र सेतू. तर कोविड-19च्या महामारीमुळे परदेशातील भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्यासाठीची मोहीम ऑपरेशन समुद्र सेतू ही होती. मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या मोहीम आहे त्या लक्षात ठेवा, ह्याच्यावर प्रश्न सतत परीक्षेत विचारले जातातच. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, स्मोक अँड ॲशेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे अमिताव घोष. तर स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक अमिताभ घोष यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36, कोणत्या संघाने ड्युरंड कप 2023चे विजेतेपद पटकावले? तर योग्य उत्तर आहे मोहन बागान. तर मित्रांनो, मोहन बागान या संघाने ड्युरंड कप 2023चे विजेतेपद पटकावले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, आयसरचे संचालक म्हणून एप्रिल 2023मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे सुनील भागवत. आयसरचे संचालक म्हणून सुनील भागवत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, धूरमुक्त कायद्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याबद्दल डॅश डॅश या शहराने मार्च 2023मध्ये लंडनमध्ये पार्टनरशिप फॉर हेल्दी सिटीज हा पुरस्कार जिंकला आहे. तर याचं उत्तर आहे बंगळूर. तर मित्रांनो, बंगळूर या शहराने धूरमुक्त कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याबद्दल लंडनमध्ये पार्टनरशिप फॉर हेल्दी सिटीज हा पुरस्कार जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2023नुसार फर्स्ट देश कोणता बनला आहे किंवा पहिला देश कोणता बनला आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिका. तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2023नुसार पहिला देश हा अमेरिका हा देश बनलेला आहे. तर मित्रांनो, आपला भारत देश कितवा देश बनला आहे? तर तो चौथ्या क्रमांकाचा बनलेला आहे. तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2023नुसार पहिले 4 जिल्हे पाहूया. तर पहिला देश बनला आहे अमेरिका, दुसरा देश बनला आहे रशिया, तिसरा देश बनला आहे चीन आणि चौथा आपला भारत देश.
पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 40वा. कोणत्या कंपनीला असोसिएशन फॉर टॅलेंट डेव्हलपमेंट म्हणजेच ATD अमेरिकाद्वारे फेब्रुवारी 2023मध्ये ATD best awards 2023ने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे NTPC limited. तर मित्रांनो, NTPC limited या कंपनीला असोसिएशन फॉर टॅलेंट डेव्हलपमेंट म्हणजेच ATD best awards 2023ने अमेरिकेद्वारे हा पुरस्कार दिला जातो, तर त्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, NTPC म्हणजे काय? तर NTPC म्हणजेच नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन याचाच अर्थ होतो NTPC. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41. कोणती IIT टांझानियामध्ये आफ्रिकेतील पहिली भारतीय तंत्रज्ञान संस्था स्थापन करणार आहे? तर याचं उत्तर आहे IIT Madras. तर IIT Madras ही टांझानियामध्ये आफ्रिकेतील पहिली भारतीय तंत्रज्ञान संस्था स्थापन करणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42. केरळ स्टेट इनलँड नॅव्हिगेशन कॉर्पोरेशनने सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली पर्यटन नौका डॅश डॅश सुरू केली आहे. कोणती पर्यटन नौका सुरू केलेली आहे? तर कोणती पर्यटक नौका सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे सूर्यांशू. तर मित्रांनो, केरळ स्टेट इनलँड नॅव्हिगेशन कॉर्पोरेशनने सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली पर्यटक नौका सुरू केलेली आहे, जिचं नाव सूर्यांशू असं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43. देशात कोणत्या राज्याची सहकारी बँक देशातील सहकार क्षेत्रातील सर्वाधिक नेट वर्थ असलेली बँक ठरली? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर मित्रांनो, महाराष्ट्र देशातील महाराष्ट्र या राज्याची सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातील सर्वाधिक नेटवर्थ असलेली बँक बनलेली आहे. तर ती महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र राज्यामधली आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 44. जागतिक पोलिओ दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 24 ऑक्टोबर. तर 24 ऑक्टोबर या दिवशी जागतिक पोलिओ दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45. सिप्री या थिंक टँकने मार्च 2023 रोजी जारी केलेल्या अहवालानुसार डॅश डॅश हा जगातील सर्वात मोठा सशस्त्र आयात करणारा देश ठरला आहे.
तर याचं उत्तर आहे भारत. तर आपला भारत देश हा सिप्री, तर सिप्रीचा फुल फॉर्म आहे Stockholm International Peace Research Institute. तर या थिंक टँकने मार्च 2023 रोजी जारी केलेल्या अहवालानुसार आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयात करणारा देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, राजौरी चिकरी वूडक्राफ्ट आणि अनंतनागच्या मुश्कबुदजी तांदूळ या कोणत्या राज्यातील दोन उत्पादनांना ऑगस्ट 2023मध्ये GI tag मिळाला आहे? तर मित्रांनो, राजौरी चिकरी वूडक्राफ्ट आणि अनंतनागच्या मुश्कबुदजी तांदूळ हे कोणत्या राज्यातील उत्पादन आहेत ज्यांना की 2023मध्ये GI tag मिळाला? तर याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, अराट्टू हा पारंपरिक उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे केरळ. तर मित्रांनो, अराट्टू हा जो पारंपरिक उत्सव आहे तो केरळ या राज्यामध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, कोणत्या संघाने महिला फिफा विश्वचषक 2023 जिंकला? तर याचं उत्तर आहे स्पेन. तर स्पेन या संघाने महिला फिफा विश्वचषक 2023 हा जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, कोणत्या खेळाडूने 2023चा बुद्धिबळ विश्वचषक जिंकला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. तर मित्रांनो, मॅग्नस कार्लसन या खेळाडूने 2023 या सालचा बुद्धिबळ विश्वचषक जिंकलेला आहे. मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50वा, डॅश डॅश यांची फिल्म आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी सप्टेंबर 2023मध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. तर याचं योग्य उत्तर आहे आर माधवन. तर मित्रांनो, आर माधवन यांची फिल्म आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया म्हणजेच FTIIच्या अध्यक्षपदी सप्टेंबर 2023मध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचे असे TCS plus IBPS पॅटर्ननुसार आपण हे प्रश्न 50 प्रश्न घेतलेले आहेत. मित्रांनो, हेच 50 प्रश्न तुम्हाला MPSCसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.